मित्रांनो, ही कोणतीही चित्रपटातील काल्पनिक कथा नसून ही खरीखुरी गोष्ट घडलेली आहे. उत्तर प्रदेशामधील आग्रा जिल्ह्यातील झरनापूर गावातील, जिथे एका 10 वर्षाच्या छोट्याशा मुलाने म्हणजेच अजयने आपल्या वडिलांना वाचवण्यासाठी थेट मगरमच्छाशी झुंज दिले. 25 जुलैचा दिवस, चंबल नदी शांत वाहत होती, मात्र त्या शांत पाण्याच्या खाली लपलेली होती मृत्यूची सावली. अजयचे वडील वीरभान रोजच्याप्रमाणे पाणी भरण्यासाठी नदीत उतरले आणि क्षणार्धात एक भला मोठा मगरमच्छ त्यांच्यावर तुटून पडला. त्याने त्यांचा पाय पकडला आणि पाण्यात खेचू लागला. मदतीला कोणीच नाही, फक्त काही अंतरावर उभा होता त्यांचा 10 वर्षाचा मुलगा अजय. एका क्षणात अजयच्या डोळ्यासमोर त्याच्या वडिलांचं आयुष्य संपत चाललं होतं, पण तो घाबरला नाही. त्याने क्षणाचाही विलंब न करता जवळच्या लाठीसारखा काठीचा तुकडा उचलला आणि थेट चंबलच्या गढूळ पाण्यात उडी मारली. एका छोट्या लेकरानं नदीच्या गर्भात उडी मारून जे केलं ते ऐकून अंगावर काटे आल्याशिवाय राहत नाही. त्याने त्या मगरमच्छाच्या डोक्यावर सातत्यानं 10 ते 12 जबरदस्त फटके मारले. प्रत्येक फटक्यामागे होती आपल्या वडिलांना वाचवायची तळमळ, भीतीवर मात केलेली हिंमत आणि मृत्यूलाही थरकावून टाकणारा जिगर. मगरमच्छ गोंधळला, त्याने वीरभानला सोडलं आणि पाण्याच्या खोल गर्तेत पशार झाला. अजयनं आपल्या वडिलांना नदी बाहेर ओढून काढलं. वडिलांच्या पायाला आणि बोटाला गंभीररित्या इजा झाली होती, पण ते वाचलेत आणि त्यामागे कारण होतं अजयची अफाट धाडस. गावकऱ्यांनी म्हटलं, अजय नसता तर वीरभान आज आपल्यात नसते. आज अजयला सगळा देश लहान वीर म्हणून ओळखतोय, त्याचं कौतुक होतंय. पण अजय मात्र शांतपणे म्हणतो, पप्पा माझ्या डोळ्यात देखत बुडत होते, मी त्यांना कसं काय सोडून पळून जाऊ शकतो? ही एक बातमी नाही, ही आहे मुलाने मृत्यूला हरवून दिलेली जिवंत झुंज. ही आहे धाडसाची, निस्वार्थ प्रेमाची आणि एका नन्या हिरोची थरारक गोष्ट, जी उत्तर प्रदेशमध्ये घडले. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? नक्कीच त्या मुलासाठी एक लाईक आणि एक शेअर बनतो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून आपल्या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.